Jalgaon महापालिकेच्या निवडणुकीमध्ये जळगावातील कोल्हे कुटुंबाची प्रचंड चर्चा होती, कारण कोल्हे कुटुंबातून निवडणूक लढवणारे ललित कोल्हे हे कारागृहातून निवडणूक लढवत होते. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे या कुटुंबातून तब्बल 3 जणांनी या निवडणुकीमध्ये आपली उमेदवारी केलेली होती आणि आज जे निकाल हाती आलेले आहेत त्या निकालामध्ये कोल्हे परिवारातील तीनही उमेदवारांची विजय या ठिकाणी निश्चित झाल्याचं सांगितलं जात आहे. आता आपल्यासोबत स्वतः कोल्हे परिवारातील उमेदवार आहेत, त्यांची आई आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, ही निवडणूक महत्त्वाची मानली गेली कारण स्वतः ललित कोल्हे कारागृहातून निवडणूक लढवत होते, आज ते विजयी झालेले आहेत. काय तुमची पहिली प्रतिक्रिया आहे?
वार्डामधील त्यांचं कर्तृत्व, त्यांच्या आईंचा संपर्क, आमचं हे LK foundation हे जेवढे चेहरे दिसत आहे दिवस रात्र लोकांसाठी अवेलेबल असणं, तर त्यांचं कर्तृत्व कामी पडलं. 45 कोटीचे कामं जे वार्डामध्ये झालेले तळागाळात ते कामी पडलं. आणि दुसरं त्यांच्यावर झालेल्या आरोपांच्या भिंती मतदारांनी प्रेम आणि आशीर्वाद रूपी त्या भिंती तोडून त्यांना मतदान केलेलं आहे. तर ही आज अभिमानाची गोष्ट आमच्यासाठी. आज त्या जनतेला मायबाप म्हणून आज एकनाथ शिंदे साहेबांना, गुलाबरावजी पाटील साहेबांना आमचा हा यश आणि हे आम्ही आमचा हा विजय समर्पित करतो.
ज्या अर्थाने या निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदेच्या शिवसेनेवर अनेक आरोप प्रत्यारोप करण्यात आले, त्याच पद्धतीने स्वतः ललित कोल्हे जे पूर्ण या कोल्हे परिवाराचे एक महत्त्वाचा घटक मानले जातात, ती स्वतः फील्डवर नसताना एवढा मोठा विजय तुम्ही मिळवलेला आहे, काय सांगाल या संदर्भात, कशा पद्धतीचं नियोजन होतं?
ललित कोल्हे नाम ही काफी है आणि ललित कोल्हे एक नाही, ललित कोल्हे अनेक आहेत. त्यांनी त्यांच्या एवढ्या सावल्या माझ्या पाठीशी उभ्या करून ठेवलेल्या होत्या की प्रत्येकाला वाटायचं ही एकटी महिला आहे, काय होणार, मुलगा दुसऱ्या वार्डात आहे. पण हे सगळी यंत्रणा माझ्या पाठीशी एवढी होती की आम्हाला कुठेही वाटलं नाही की ललित कोल्हे प्रचारात नाहीये, ना मतदारांना वाटलं की ललित कोल्हे प्रचारात नाहीये.
जे ज्यावेळेस उमेदवारी शिंदेच्या शिवसेनेकडून तुमच्या कुटुंबाला जाहीर झाली, तुमच्या पायात चप्पल नव्हती, काय नेमका यामागचा हेतू होता आणि आज तो काही तुमचा व्रत पूर्ण होणार आहे का?
ज्या दिवशी त्यांना अटक झाली, नवरात्रीचे उपवास चालू होते पियुष आणि माझे, आम्ही उपवासात चप्पल घालत नाही. त्यांना अटक झाल्यानंतर आम्ही ठरवलं की ते परत येत नाही तोपर्यंत आम्ही चप्पल घालणार नाही. पण आज ते आलेत, आज ते आलेले आहेत आणि हे जनतेने सिद्ध करून दिलेलं आहे. तर आज आम्ही चप्पल घालून घेणार.
विजय गुलाल उधळणारे पियुष कोल्हे देखील आपल्यासोबत आहेत. पियुषजी, काय प्रतिक्रिया आहे? पहिल्यांदा तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरले, मोठा विजय तुम्हाला या ठिकाणी मिळालाय. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तुमच्या कुटुंबातले 3 प्रतिनिधी आता सभागृहात असणार आहेत.
हा विजय समस्त कुटुंबाचा व मित्रपरिवाराचा आहे, या मतदार बंधू भगिनींचा आहे. कारण की आज वडील नसले तरी सर्वांच्या मनात आणि चेहऱ्यावर एक एनर्जी होती. कारण की जे माझ्या पंजोबांनी आजोबांनी पेरणी केली आहे त्याचं फळ आम्हाला सर्वांना आज भेटलंय, मला भेटलंय, या परिवाराला भेटलंय. आणि नक्कीच हा विजय माझ्या पूर्ण आज इतका आनंद होतोय की मला खरंच बोलायला शब्द कमी पडताय. तर मी हा विजय माझाच नाही, हा माझ्या परिवाराचाच नाही, तर हा सर्व मित्र परिवाराचा असेल.
ज्या अर्थी तुमच्या कुटुंबाला मोठा राजकीय वारसा आहे, परंतु प्रचार असेल, निवडणुकीच्या संपूर्ण प्रक्रियेत तुमचे वडील तुमच्या पाठीशी नव्हते, कधी खंत वाटली का या गोष्टीची?
मला ती खंत याच्यासाठी नाही वाटली, कारण की गुलाबराव पाटील साहेब असतील, चंदू अण्णा असतील व आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, यांनी या माझ्या पाठीशी असेल, माझ्या कुटुंबाच्या पाठीशी ते खंबीरपणे उभे होते आणि ते बोलले होते धनुष्यबाण सुटलाय, तू लढ, आणि आज त्याचा रिझल्ट तुम्हाला दिसलाच आहे.
शेवटचा प्रश्न, आता जे निकाल समोर येत आहेत, महायुती जळगावमध्ये प्रचंड मुसंडी मारताना दिसून येत आहे, विरोधक अक्षरशः या ठिकाणी विरोधकांचा सफाया झाल्याचे चित्र आहे, काय प्रतिक्रिया त्या संदर्भात?
आज मी आधीच विरोधक होते, पण हा सफाया त्यांना दाखवून देईल की हा विजय सत्तेचा असतो, आपलं सत्यमेव जयते आणि कधी सत्तेचाच विजय असत असतो. आणि नक्कीच हे जे प्रेम ह्या महायुतीच्या उमेदवारांना भेटलंय हे नक्कीच एका सोनेरी पानावरचे अक्षर असतील.
Prashant Badane, Lokmat.com, Jalgaon.